हा प्रसंग जर आज माझ्या मुलीबरोबर घडतोय तर तो असं कित्येक असं होऊ शकतं की अशा मुली आहेत ज्या अ, एकट्या जातात, त्यांना जायचं असतं, त्यांना शिकायचं असतं, पण ह्या अशा उबेरच्या जे काही चालक होते त्यांच्या पायी ह्यांचं नुकसान नको व्हायला. तो महाराष्ट्रातला नव्हता, तो बिहारी होता.
तर माझी मुलगी घाबरली. तर within a fraction of second ती लगेच खाली उतरली, कारण तिला काहीतरी म्हणजे एकदम भीतीदायकच वाटलं की आता काहीतरी होणार आहे आपल्यासोबत.
सर्वात सुरक्षित शहर म्हणून मुंबईची ओळख आहे. मात्र याच सुरक्षित शहरात अल्पवयीन मुलीच सुरक्षित नाहीत हे वास्तव मांडणारी एक घटना सोमवारी सांताक्रूझमध्ये घडली. उबर कंपनीच्या रिक्षा चालकानं एका अल्पवयीन मुलीचा पाठलाग करून विनयभंग केल्याचा धक्कादायक प्रकार घडला आणि पुन्हा एकदा मुंबईत महिलांच्या सुरक्षेचा प्रश्न ऐरणीवर आलाय. नेमकी घटना काय घडली या संदर्भात मुलीच्या आई वडिलांनी सविस्तर माहिती दिली आहे.
एक्स्ट्रा क्लासेस असल्या कारणाने ती बारावीला आहे, तर मी तिला सकाळी नेहमीच सोडायला जातो. सोडून आलो आम्ही घरी आणि नेहमीप्रमाणे तिची एक पद्धत आहे की घरी येताना ती एक ओला, उबेर किंवा एक नॉर्मल ऑटो करून जे मिळेल ती करून घरी येते. तर साधारण एक सव्वा अकरा, अकरा वीसच्या दरम्यान ती अ, शाळेतून निघून सांताक्रूझ वेस्टला स्कॉलरमध्ये ती तिथे स्टेशनरीचं सामान आणायला गेलेली. सामान वगैरे घेऊन तिने उबेर ऑटो बुक केली. तर उबेर ऑटो जी बुक केली ती त्या जागी न येता पहिल्यांदा ती दुसऱ्या जागी आली, गोकुल आईस्क्रीमकडे. तर माझ्या मुलीने त्या उबेर ड्रायव्हरला फोन करून कॉर्डिनेशन करून ती त्या ऑटोमध्ये बसली आणि घरच्या दिशेने ती उबेर ऑटो अ, चालू झाली. तर चालू झाल्यानंतर पहिली गोष्ट तर उबेरवाले चुकीवाल्याने ही चुकी केली ऑटो ड्रायव्हरनी की गुगल मॅपनी न नेता एस व्ही रोडच्या ऐवजी तो तिला लिंकिंग रोडून उलटा फिरवून घेऊन आला खार सबवेच्या दिशेने. बरं, खार सबवेची दिशेने तो क्रॉस केल्यानंतर उब त्या ड्रायव्हरनी अचानक ऑटो एकदम स्लो चालवायला लागला आणि इकडे तिकडे आजूबाजूला गल्लीमध्ये बघायला जणू काय तो कोणाची वाट बघत होता. तर माझ्या मुलीला त्याला साशंक आश अ, म्हणजे हे आलं आणि थोडी ती हे झाली, बा बाचकली, तरी ती गप्प बसून राहिली. पण पुढे जाऊन त्यांनी काय, जसं स्टेशन रोड आला, गोळीबार road, T P S road number six, त्या उबेर ड्रायव्हरनी अचानक रिक्षा लेफ्टला फिरव फिरवली. तर माझ्या मुलीने त्याला लगेच विचारलं की ऑटो ये लेफ्ट में क्यों घुमाया आपने? तर त्यांनी हू नाही चू नाही, त्यांनी काहीच उत्तर दिलं नाही आणि लगेच त्यांनी ऑटो एक पाच दहा मिनटाच्या अंतरावर लेफ्ट घेऊन थांबवली. जशीच लेफ्ट घेऊन थांबवली, माझी मुलगी लेफ्ट कॉर्नरला बसलेली, इथे तीन चार मुलं अशी उभी होती. त्या रिक्षा ड्रायव्हरनी, उबेर इकडे ऑटो ड्रायव्हरनी त्या सांगितलं बैठो करके, त्या तीन चार मुलं जे बाहेर त्यांना बैठो आणि इशाऱ्यानी अ, त्यांना आतमध्ये बसण्यासाठी पण सांगितलं. तर माझी मुलगी घाबरली. तर within a fraction of second ती लगेच खाली उतरली, कारण तिला काहीतरी म्हणजे एकदम भीतीदायकच वाटलं की आता काहीतरी होणार आहे आपल्यासोबत, ती मुली आत मुलं आतमध्ये बसतील वगैरे असं काहीतरी. आणि ती लगेच उतरली उतरली आणि त्यांनी परत त्या ऑटो ड्रायव्हरला क्वेश्चन केलं उबेरवाल्याला की आपने इधर क्यों रुका है? तर उब त्यांनी सांगितलं नाही नाही कुछ नहीं कुछ नहीं करून, मुझे गन्ने का जूस पीना था, इसके लिए मैंने रुका है. तर माझ्या मुलीला मुझे नहीं अभी जाना है, आप ऑटो राइड कॅन्सल कर लो और आपका पैसा ले लो. तर तो ऑटो ड्रायव्हर रू अपना राईड कॅन्सल करायला सुद्धा रेडी नव्हता.
अ, मग मुली माझ्या मुलीने सांगितलं, ठीक आहे, मग काम करा, तुम्ही घरापर्यंतचे पूर्ण पैसे घ्या आणि राईड करा. तर असं करून त्या मुलीने घरापर्यंतचे पूर्ण पैसे दिले आणि त्या ऑटो ड्रायव्हर उबेर ड्रायव्हरनी राईड कॅन्सल केली. राईड कॅन्सल करून माझ्या मुलीने काय घ अ- अ- रिक्षातलं जे काय तिचं सामान होतं ते दुसऱ्या बाजूनी जाऊन सामान तिचं काढलं आणि ती आपल्या दिशेने चालू लागली, स्टेशनच्या दिशेने. स्टेशनच्या दिशेने चालू असताना ती एक पंचवीस तीस मीटरपर्यंत पुढे गेली. तिकडे लेफ्टला H D F C bank आहे. तर हा उबेर ऑटो ड्रायव्हर तिच्या पाठीपाठी आला आणि तिला परत सारखा सारखा विचार आला की नाही नाही, बैठो बैठो, मैं आपको घर पे छोड़ देता हूँ, मैं मैं गन्ने का जूस पीना था इसके लिए. त्याच्यामुळे माझी मुलगी परत घाबरली. बोला, नहीं, मुझे नहीं जाना है अब, असं म्हणून त्यांनी तर त्याला अ, हकलवलं आणि तो नंतर पुढून निघून गेला आणि मग रस्ता क्रॉस करून त्यांनी दुसरी ऑटो पकडून ती घरी निघून आली. जेव्हा ती पहिल्यांदा उतरली, अ, जेव्हा लेफ्ट घेता पहिल्यांदा, तेव्हा तिने मला फोनवर, ती कंटिन्युअस माझ्याबरोबर बोलत होती की पप्पा, असं असं झालं आहे म्हणून. तर मी तिच्यावर कंटिन्युअस फोनवर होतो दुसरी ऑटो मिळेपर्यंत. हा प्रकार साधारण अ, अकरा चोवीस अ, अकरा चोवीस अकरा तीसच्या मध्ये घडलेला.
या प्रकरणी मिलिंद चौधरी यांनी वाकोला पोलीस ठाण्यात जाऊन उबर रिक्षा चालकाविरोधात तक्रार दाखल केली. संबंधित आरोपीला पकडण्यात पोलिसांना यशही आलं. मात्र ज्या कंपनीचा म्हणजेच उबरचा रिक्षा चालक असून देखील संबंधित कंपनीनं या प्रकरणाची गांभीर्यानं दखल घेतली नसून कंपनीला जेव्हा निवेदन देण्यासाठी गेले असता कर्मचाऱ्यांनी मुलीच्या कुटुंबियांसोबतच अरेरावीची भाषा केल्याचा आरोप कुटुंबियांनी केलाय.
तुमच्याकडनं सोल्युशन नाही पाहिजे.
आता जर बँगलोरला बसतात मग इकडे ही सिस्टम तुम्ही का चालू केली आहे? मग ही सिस्टम बँगलोरला पाहिजे होती ना.
आणि इकडे कुठे लिहिलं ड्रायव्हर हेल्पलाईन? तुमचे ऑनलाईन खोला आणि दाखवा मला कुठे लिहिलं ड्रायव्हर हेल्पलाईनचं ऑफिस आहे, मला दाखवा ना जरा. आम्ही इथे आलोच नसतो मग.
तुमच्या लक्षात आलं की? आणि हे लिहून पण नका ना तुम्ही उबर इंडिया प्रायव्हेट लिमिटेड पण नका लिहू ना.
आम्ही पागल आहे का? आम्ही नोकरी सोडून इकडे आलो आहे.
तुमची जी कन्सर्न कंपनी असेल तिचं नाव लिहून ठेवा ना. ठेवूच नका ना उबरची ऑफिस आहे म्हणून.
एकच गोष्टी सारखं नाही सांगणार.
काय सांगितलं मग तुम्ही?
तुम्हाला जे करायचं ते तेच सांगितलं ना सर, तुम्ही जे तुम्ही लेटर सबमिट जबरदस्ती आहे ना, करताय.
तुम्हाला का मग तुम्हाला काय
जबरदस्ती आहे ना, पोरीचं नाव घेऊन भांडणं करता, बाकी काय नाही करत
जबरदस्ती मी केली नाही आहे,
हो, तुम्ही वाक्य एक मिनिट हा, वाक्य
नाही नाही.
जबरदस्ती केली नाही आहे मी.
सांभाळा.
जबरदस्तीमध्ये जाऊ नका.
यांना सांगा वाक्य सांभाळायला. हे बघा, हे अति बोलतायत.
जबरदस्ती केली नाही आहे मी. बाजूला राहतो इकडे. जर असतो ना इथे पन्नास पोरं इकडे असती.
आता वाक्य नीट सांभाळायचं.
जबरदस्ती त्याला बोलतात,
माझी मुलगी आहे, तुमची पण मुलगी असणार.
हे सर तुम्ही ऐक,
त्याला बोलतात पण
विचार करा,
हे तुम्ही ऐकतच नाही ना,
जबरदस्ती तुम्ही
जबरदस्ती मुलीचं नाव घेताय.
तुम्ही भांडणं करता.
तुम्ही हे तुम्ही शब्द का वापरताय जबरदस्ती?
त्यांना शब्द शब्द नीट वापरा.
हो, मी स्वतः तिकडे उपस्थित होतो तेव्हा आमचं म्हणणं काय होतं उबरला की आमच्या मुलीवर जे झालंय ते झालंय, ठीक आहे. आम्हाला ह्यापुढे उबरकडनं अशा प्रसंग परत घडू नये ह्याचं उत्तर पाहिजे. आम्हाला त्यांच्याकडनं इमिजिएट सोल्युशन नको होतं. असं सांगितल्याबरोबर तिकडची माणसं आमच्यावर आरडाओरडा करायला लागली, तुम्ही तुमचं मुलीचं नाव घेऊन जबरदस्ती करताय. म्हणजे जर आमच्या मुंबईमध्ये दिवसा ढवळ्या जर मुली सुरक्षित नाही, आम्ही त्याचं उत्तर तुमच्याकडे मागायला आलो आहे, तर तुम्ही आम्हालाच उलटं उत्तर बोलता, पोलिसांना बोलवा. त्यांचे लीगल ॲडवायसर जे आगरकर होते ते आम्हाला बोलले की ही अमेरिकन कंपनी आहे, आम्ही हा पत्रव्यवहार इकडे करत नाही, तुम्ही आम्हाला ईमेल करा, त्याच्यावर आम्ही उत्तर देऊ. मी बोललो, तुम्ही महाराष्ट्र कायद्याच्या अंतर्गत काम करत असताना तुम्ही अशी उत्तरं आम्हाला कशी देऊ शकता? आम्हाला फक्त रिसिव्ड कॉपी एक पाहिजे की पुढ उबर ह्याच्या पुढे काय हे करणार, ॲक्शन घेणार, आम्हाला तेवढंच म्हणणं होतं. त्याच्यामध्ये लोक अरेरावी करायला आले आणि ते पण नंतर आतमध्ये उठून पळाले.
माझी मुलगी जेव्हा अ, ह्या सगळ्या गोष्टीमध्ये जात होती आणि आम्ही वाकोला पोलीस स्टेशनच्या बाहेर उभे होतो, पोलिसांनी आम्हाला सजेशन दिलेलं की तुम्ही त्यांना आत्ता कंप्लेंट लॉन्च करा. तर त्याप्रमाणे तिने कंप्लेंट उबेरच्या ऑफिसमध्ये केली ताबडतोब ऑन ईमेल थ्रू. पण अठ्ठेचाळीस तास ओलांडून गेल्यानंतरसुद्धा, म्हणजे सोमवारपासून मंगळवारपर्यंत उबेर ॲपवरती आम्ही कंप्लेंट केल्यानंतरसुद्धा जेव्हा आमच्याकडे काहीच रिप्लाय आला गेला नाही, तर मग आम्ही काय केलं की आम्ही म्हणालो की आता लेटर ड्राफ्ट करूया आणि आपण आम्ही प्रत्यक्षात जाऊन ते लेटर उबेरच्या कंपनीच्या आपण म्हणजे देऊया की जेणेकरून आम्हाला त्याचं ॲटलिस्ट उत्तर तरी मिळेल की आता पुढे काय करायला पाहिजे. कारण की हा प्रसंग जर आज माझ्या मुलीबरोबर घडतो आहे तर तो असं कित्येक असं होऊ शकतं की अशा मुली आहेत ज्या एकट्या जातात, त्यांना जायचं असतं, त्यांना शिकायचं असतं, पण ह्या अशा उबेरच्या जे काही चालक होते त्यांच्या पायी ह्यांचं नुकसान नको व्हायला की आज माझ्या मुलीने प्रसंगावधान दाखवून ते तिने स्वतःला वाचवलं, पण असं नाही आहे, भीतीमुळे मुली घाबरतात, असं नाही करू शकत त्या.
मुंबईत अनेक महिला नोकरीच्या निमित्तानं रात्री उशिरापर्यंत प्रवास करत असतात. अशातच नोकरीच्या ठिकाणावरून घरी जाण्यासाठी उबर किंवा इतर ॲप्सच्या माध्यमातून रिक्षा, टॅक्सी बुक करतात. ज्या कंपनीच्या गाड्यांवरती विश्वास ठेवून महिला प्रवास करतात आणि असा चुकीचा प्रकार घडून देखील जर का कंपनी जबाबदारी झटकत असेल तर यावर कडक कारवाई करण्यात यावी असं मुलीच्या आईचं म्हणणं आहे. पोलिसांनी पकडलेला आरोपी मूळचा बिहारचा असून त्याचं नाव श्रीराम साहू असं आहे. रिक्षा चालकाला ताब्यात घेतलं असलं तरी उबरनं मात्र या प्रकरणात हात झटकण्याचं काम केल्यानं पालकांनी संताप व्यक्त केलाय. आज आमच्या मुलीसोबत हा प्रकार घडला, उद्या इतर कुणासोबत असं घडू नये म्हणून घडलेल्या प्रसंगाची कंपनीलाही जाणीव असायला हवी म्हणून तक्रारपत्र देण्याचा आमचा हेतू होता. त्यातही जर असा उद्दामपणा केला जात असेल तर याची गंभीर दखल घेतली गेली पाहिजे असं पालकांनी म्हटलंय. या संपूर्ण प्रकरणी मुलीचे कुटुंबीय महिला आयोगात जाऊन तक्रार देखील दाखल करणार आहेत. मात्र भर दिवसा एका मुलीसोबत असे चुकीचे प्रकार होत असताना संबंधित कंपनीनं जबाबदारी घेतली नाही तर त्यावर काही कारवाई होणार का हेच पाहणं आता महत्त्वाचं असणार आहे. लोकमत मुंबईसाठी निधी पेडणेकरचा रिपोर्ट.